नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता प्रिया फाईल चोरून गेलेली असते. सायलीला आणि अर्जुनला खूप टेन्शन झालेलं असतं. आता अर्जुन सांगत असतो की सायलीला प्रिया आज ऑफिसमध्ये आली होती, तिथे आपल्या ऑफिसमध्ये आपल्या मॅरेजचे कॉन्ट्रॅक्ट्स फाईल्स आहेत, कशावरून प्रिया चोरायला आली नाही आहे म्हणून दोघांनासुद्धा डाऊट येतो. मग दोघेसुद्धा तितक्यात ऑफिसला जाण्यासाठी निघतात. तितक्यात प्रिया तिथे पोचलेली असते. मग अर्जुन आणि सायली तिथे जाऊन तितक्यात प्रिया चोरून गेलेली असते, फाईल चोरून गेलेली असते, तिला आधी सापडत नसतो, मग ती चोरून घेऊन जाते. मग तितक्यात अर्जुन आणि सायली तिथे येऊन बघतात तर खाली एक फाईल पडलेली असते. सायली ओरडते, सर सर जरा इकडे येता का म्हणून सायली अर्जुनला बोलवते. मग अर्जुन तितक्यात धावत येतो. तो म्हणतो की इथे आपल्या कॉन्ट्रॅक्टची मॅरेजची फाईल होती आणि ती आता दिसत नाही आहे, कुठे कुठे गेली असेल बरं. त्यांना दोघांनाही डाऊट येतो की आता प्रिया घेऊन गेलेली आहे. बघूया येणाऱ्या भागात अर्जुन आणि सायली कॉन्ट्रॅक्ट फाईल शोधतील का, प्रिया सापडेल का. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.